घरात उरलेली भाकरी असेल तर रेसिपी नक्की ट्राय करा. एकदा खाल्ल्यावर परत परत बनवाल. नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्या आवडीचे भाकरीचे तुकडे. ही रेसिपी कमी वेळात होते आणि खूप छान होते. त्यासाठी आपल्याला लागणारे भाकरी. भाकरी चांगली तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरला बारीक करून घेतली आहे. त्यासाठी कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर बारीक चिरून घ्यायचं. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे घालून घ्या. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता घातल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून झाल्यावर त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत हळद. हळद घातल्यानंतर ना त्यामध्ये मी घरचा हा कांदा लसूण मसाला ॲड करते. छान परतून घ्यायचा. त्यानंतर बारीक केलेले भाकरीचे तुकडे घालून घ्यायचे. त्यानंतर ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. छान असं एकत्र करून परतून घ्यायचं. त्यानंतर ना आपण त्यावरती कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर पण छान मिक्स करून घ्यायची आणि थोडंसं पाणी शिंपडून त्याला आपण एक वाफ काढून घेऊया. झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. झाकण ठेवून वाफ काढून घेतल्यावर आपले भाकरीचे तुकडे तयार आहेत. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आणि सर्व करून घ्यायचे. वरून कोथिंबीर घाला आणि गरमागरम भाकरीचे तुकडे तयार. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.